नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला पुढील भागामध्ये लीला झोपायची तयारी करत असते. तेवढ्यात किशोर येतो आणि म्हणतो, लीला जरा बाहेर येतेस का? लीला बाहेर येते आणि म्हणते, दुर्गा बरी आहे ना? किशोर म्हणतो, नाही दुर्गाला काही नाही झालं, पण दिल्लीला जाण्याबाबत तू अंतराईशी बोलली का? लीला म्हणते, नाही मी बोलणार होते पण त्या झोपल्या. तो म्हणतो, लीला मला कसं वाटतं अंतराई आपल्यासोबत राहिल्या की त्यांची मेमरी लवकर परत येईल. लीला म्हणते, बरोबर आहे तुमचं, पण किशोर सर एजे काय म्हणाले, जर त्यांना दिल्लीला बेस्ट ट्रीटमेंट मिळत असेल तर पहिलं रेफरन्स आपण त्यालाच दिलं पाहिजे. किशोर स्माईल करतो आणि मनात म्हणतो, ही पण एजेची पोपटपंची करायला लागली आहे. अंतराला जाग येते, ती शेजारी बघते तर लीला नसते. किशोर म्हणतो, हा मला पण वाटतं दिल्लीला गेलेलंच बरं. तेवढ्यात अंतरा म्हणते, कोण जातं आहे दिल्लीला? आता दोघेही घाबरतात. लीला म्हणते, किशोर सर ते मीटिंगसाठी जात आहेत आणि मला सांगतायत दुर्गाकडं लक्ष दे, कारण ती आत्ताच आजारातून बरी झाली ना, त्यामुळे. अंतरा स्माईल करते. किशोर म्हणतो, झोपा तुम्ही, लीला दुर्गाकडं लक्ष ठेवा. अंतरा एकदम झोपेतून उठते आणि म्हणते, हा एकटेपणा आता मला खायला उठतोय. लीला मला तिच्या फॅमिलीमध्ये घेऊन आली, पण मला एकटं का वाटतंय? ती आता एकटं एकटं करत खूप त्रागा करत असते आणि म्हणते, हा एकांत आता मला सहन नाही होत. उठते आणि बाटलीमधील औषध पिते. आता लीला दचकून जागी होते आणि म्हणते, अंतराताई. अंतरा शेजारी गाढ झोपलेली असते. सकाळी श्याम आणि लताताई येतात. ते म्हणतात, एजे मला खूप आनंद होतोय, तुम्ही सगळेजण अंतराची एवढी काळजी घेतायत, एवढ्या मोठ्या डॉक्टरांना दाखवतात, आमची काहीच हरकत नाही, घेऊन जा दिल्लीला. किशोर म्हणतो, दुर्गा आता काय करायचं? दुर्गा म्हणते, किशोर सगळ्यात डाव फसला. आजीला खूप आनंद होतो. लता म्हणते, मी अंतराला भेटू शकते का? हा काळजी न करू, मी तिला काहीच सांगणार नाही. लीला म्हणते, असं का म्हणता, तुम्ही कधीही भेटू शकता. लता आणि श्याम भेटायला जातात. दुर्गा म्हणते, किशोर एवढी शेवटची आशा होती ती पण गेली. एजे उठतो. लीला म्हणते, एजे मला असं वाटतं अंतरा ताईला दिल्लीला नको पाठवायला. एजे म्हणतो, लीला तू तर काल तयार होती ना, मग आज काय झालं? आजी म्हणते, लीला हे काय बोलतेस? लीला म्हणते, आजी मी बरोबर बोलते. आजी म्हणते, तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? अगं आपण हे सगळं करतो ते अंतरासाठी ना. लीला म्हणते, मला खूप भीती वाटते, मला असं वाटतं त्या जीवाचं काहीतरी करतील आणि त्या जर दिल्लीला जाणार असेल तर मी पण जाईल. आता एजे शॉकून बघायला लागतो. दुर्गा आणि किशोर स्माईल करतात.
एजे म्हणतो, ठीक आहे लीला, तुला वाटतं ना नाही जाणार अंतरा दिल्लीला. सरू म्हणते, हां हे ठीक आहे. आता आजी मोठ्याने ओरडायला लागते, अभिराम तुला कळतंय का? अरे माझी तगमग चालली ती तुमच्या संसारासाठी, तुमचं सगळं सुरळीत होण्यासाठी. तू सारखं लीलाचं काय ऐकतो? ती तुला काही सांगत असते आणि तू मान्य करतोस. पण अभिराम आजीशी काही बोलत नाही आणि निघून जातो. आजी म्हणते, बघितलं, माझ्याकडे बघितलंसुद्धा नाही. ते आता खूप बोलत असते आणि रडायलाही लागते. या नादात तिला चक्कर येते. आता दुर्गा आणि लीला पकडते, पण आजी लीलाचा हात झटकून टाकते आणि म्हणते, दुर्गा तुम्हाला रूममध्ये सोडते का? आजीला बेडवर झोपवते आणि दुर्गा म्हणते, काय झालं आजी, तुम्ही एवढं टेन्शन का घेताय? आजी म्हणते, बघितलं ना, मला या दोघांच्या संसाराची काळजी वाटते आणि अभिराम लीला कसे वागतात काय माहिती, ह्या घराला कोणाची नजर लागली, माझं सगळं घर विस्कटलं त्या अंतराची घरावर सावली पडल्यावर. आता दुर्गा वाकडं तोंड करत म्हणते, आजी तुम्ही हे बोलताय? अहो अंतराईने या घरासाठी किती केलं आणि एजेचं त्या पहिलं प्रेम आहे, विसरलात का तुम्ही? एजे अंतराईला अजून विसरू शकले नाही आणि तुम्ही अंतराईला मुलगी मानायचा ना, त्या तुम्हाला किती जीव लावायच्या. आजी तुम्ही हे सगळं कसं विसरू शकता? ती कालची आली लीला, तिच्यासाठी तुम्ही अंतराईला दूर करताय. आजी मनात म्हणते, अभिराम आणि लीलाच्या प्रेमापोटी मी अंतरावर अन्याय करते का? अंतरा रूममध्ये येते आणि म्हणते लीला, पण तिला काय ऐकायला येत नाही. ती पुन्हा म्हणते लीला. लीला भानावर येते. ती म्हणते काय झालं? लीला म्हणते बघा ना, एजे आजीशी बोलतच नाही आहे. दोघांचं एकमेकावर किती प्रेम होतं, एजे असं का वागतात तेच कळत नाही. अंतरा म्हणते अगं बोलतील ते, तू नको काळजी करू. लीला म्हणते कसं पण. अंतरा म्हणते यावर तूच उपाय काढ. ती आता जायला लागते. लीला म्हणते अंतराताई उपाय सापडला. एजे त्याच्या रूममध्ये विचारात मग्न असतो. तेवढ्यात लीला जाते, त्याच्या शेजारी बसत म्हणते अभि. एजे तिच्याकडे बघायला लागतो. ती म्हणते अभि एवढा का त्रास करून घेताय? तुम्हाला काय वाटतं, लीला योग्य वागते की अयोग्य? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.